साईज इतकीच असते या माशांची. बघा मस्त मासे सापडले. बऱ्याचशा दिवसानंतर आलोय परत एकदा झोळण्यासाठी आणि बघू शकता इतक्या भारी जागेमध्ये आलोय ना. बघा एकदम इथं मग एवढ्या जागेमध्ये पूर्ण धार आहे आणि एवढ्या जागेमध्ये तर पूर्ण उथळ आहे, पण ह्या साईडला वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला खोल पाणी आहे. तर उथळीला आलोय आपण झोळण्यासाठी, झोळणं घेऊन आलोय आपण. आजच्याला झोळून बघणार आहे. बघू बरेचसे दिवस झाले मासे काही जास्त भेटत, त्यामुळे झोळायला आलोय. तर चौघ जण आलोय, रोयदास, आई, पिंकी आणि मी. तर आता उरकतोय आम्ही इतक्यातच, कपडे बिपडे चेंज करून घेतोय आणि लगेचच आपल्याला आहे ना झोळायला जायला लागणार आहे. तर कपडे सुद्धा चेंज करून झाल्यात आता सगळ्यांच्याच. आणि आता पलीकडे जायचंय, पण नेमकं जायचंय कुठून ते काही सांगता येत नाही, कारण तर आहे ना एवढ्या जागेमध्ये खोल दिसतंय आणि दोन ठिकाणी थोडं उथळ भाग दिसतोय. तर इथून थोडा उथळ भाग दिसतोय आणि या साईडने सुद्धा दिसतोय. इथं पाण्यामध्ये दिसतच असेल मोकळा जागा आणि त्या साईडला सुद्धा दोन तीन ठिकाणी आहे मोकळ्या जागा म्हणल्यावरती तिथनं नाही तर इथनं आता जाऊन बघायला लागणार आहे. आणि इथं समोरून तर थोडं खोलच आहे आणि आपल्याला पहिलं जायचं आहे पलीकडच्या साईडला. तर या इथून जाऊन बघू आपण दिसतोय का नाही जागा असा उथळ. आणि बघा एकदम पाण्यामधनं चाललोय आणि चालायला सुद्धा एकदम मस्त जागा आहे. एवढ्या जागेत ना तर मस्त उथळ आहे जागा. आणि तरी सुद्धा मग रॉयदासने टूब घेतले फुगून, एक टूब घेतले फुगून, कारण तर आहे ना पाटी आणि ते जे काय सामान असेल ना ते त्याच्यावरती घेता येईल. आणि आम्ही जाणार आहे पाण्यातनं जाता.
मी आता पडणार होता पण तिकडं.
तर अलीकडच्या साईडला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि मस्त जागा होता उथळच. आम्हाला वाटलेलं की काय ठिकाणी खोल असणार आहे, पण नव्हतं, उथळच होता. उगाच थोडं ज्या साईडला मग येता येता थोडं मग मांडी इतकं होतं पाणी, नाही तर त्याच्यावरती तर नव्हतंच पाणी. तर मस्त जागा आहे. आणि आता इथं एवढंच इथं शेजारी मग आहे ना जागा, इथं झोळायचं आपल्याला. त्या साईडला जे गवत दिसतंय ना तिकडं, तिथं झोळायचं आपल्याला. बघू काय कसे तिथं मासे आहेत का नाही ते पण सांगता यायचे नाही, झोळूनच बघायला लागणार आहे आपल्याला.
आणि ह्या साईडला ना बघा एकदम भारी जागा आहे बघा, चालायला इतका भारी आहे ना पाण्यात ना, आणि एकदम स्वच्छ पाणी सुद्धा. आणि आता बघा या साईडला अलीकडच्या या साईडला येऊन पोहोचलोय. आणि बघा हे असं आहे ना पाणी असं इथून थोडं या साईडला येतंय आणि हे इकडं जागा बघा रुंद जागा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या साईडला सुद्धा एक असा जागा आहे असं ठिकाण. आणि त्याच्यामध्ये ह्या साईड गवताची आहे बघा, या साईड अशी गवताची आहे ना, तर ह्यालाच आपल्याला झोळायचं आहे. मग तिकडूनचे मासे ना इकडं आहे ना अडकलेले असणार आहे असं वाटतंय, तर त्याच्यामुळे इकडं आलोय आम्ही. बघू नदीचा यो साईड असा कोपरा निघालाय, तर ह्याच गावताला आपल्याला झोळायचंय. बघू आता कसं काय होतंय. तिकडं आई आणि पिंकीची झाली तयारी, आता ते उतरत्यात पाण्यामध्ये. आता मी सुद्धा जातोय. बघा इथं थोडा जागा आहे, तर आई आणि पिंकीच आता झोळण लावून घेतलंय. एकच झोळणाचं म्हणजे जागा आहे आणि आपल्याकडे दोन तर झोळणं आहेत, पण एवढ्या जागा थोडा कमी जागा आहे इथं, तर इथंच आपल्याला झोळायचं आहे. आणि इथून पुढे तिकडे एखाद्या वेळेस दोन झोळणं लागणार आहे. बघा तिकडं लांबपर्यंत जागा दिसतोय. ह्यो कोपरा पहिला घ्यायचा आहे. बघू कसे काय मासे येतात पहिल्याच झोळणाला, ते तुम्हाला दाखवतोच.
काय लागलं का काय नाही ना साफ सुथरा कचरा आला बाबा. इकडे तिकडं या टाक ना काडी काय बाटल्या बिटल्या काय तिथं तो सावा
तर बघू शकताय पहिल्या झोळणाला इतके मासे आल्यात. पहिलं झोळण होतं आणि एकच झोळण होतं ते, त्याच्यामुळं काही जास्त म्हणजे मासे पण आले नाही. आणि तर बरोबर मग इतका चांगला जागा पण नव्हता माशासाठी लपायला, मग त्यांना बसायसाठी जागा नव्हता बरोबर. तरी सुद्धा बघा एक वांबीचं पिल्लू आणि एक मरळीचं पिल्लू, इतके मासे आल्यात, थोडे आल्यात. पण बघू आता दुसरी त्या साईडला एखाद्या वेळेस आहे ना जास्त मासे भेटतील असं वाटतंय. तिकडं दुसरं झोळण बघू आपण. घे पिंके मासे काढून. बघा पहिलेच मासे पाठीमध्ये वाचल्यात, पण लयच कमी आहेत बघा, थोडेच मासे आहेत. वांबीचं पिल्लू इकडं, हे मरळ तर भेटतीनच अजून असं वाटतंय. पहिल्या जोळणाला इतके भेटल्यात.
करचंदे
आता बघा तिकडं आहे ना हे गावात आहे ना हे मस्त जाड जाड असं वाटतंय, म्हणजे त्याला आहे ना मुळे सुद्धा चांगल्या अशा असतात फुटलेल्या, म्हणजे त्या मुळ्यांना ना मासे बसतात चांगले. तर त्या साईडला सुद्धा आहे बघा तिकडं, तर मजा येणार आहे झोळायला.
मरणा जावायचं कर.
तर आता दुसरं झोळण इथं लावून घेतोय आम्ही.
ते दाबतले पडायला कोंडा आधी
बघा मस्त जागा आहे इथं, एक नंबर. इतकं हे गावात आहे ना वाढलेलं म्हणलं अशा ह्याच्यात तर मासे असतातच. बघू आता.
लावा आधी तू.
आता हे गावात आहे ना डायरेक्ट आता बाहेर काढतंय, मग सगळे जे काही मासे असते ना ते सगळे झोळण्यात पडतील. उचल ना, हात करतो.
वडे उचलवला.
एवढ्या जागेमध्ये तर मस्त जागा होता. बघू आता झोळण सुद्धा काढून घेतले.
गेले घेतल्यावर.
आता मासे बघायच्यात किती आलेत ते. आणि असं आहे ना, हे गवत काढायला तर काही जास्त उशीर लागत नाही, उचलून टाकायचं फक्त साईडला, बाहेरच्या साईडला करायचंय. आणि झोळणामध्ये मासे आताच्या वेळेस इतके मासे आलेत ना जबरदस्त. बघा एकदम खेकड सुद्धा मोठ्या साईजचं आले बघा. ते तर जास्त नाही आपल्याला भेटायचे, नाही का पिंके? मग सोडायचं का घ्यायचं
घ्या.
बघू, घेऊ असं आपण अजून सुद्धा बघू किती भेटतात, देऊन घ्यायला लागणार आहे. बघा तुम्हाला दाखवतोच. बघा एक नंबर साईज आहे खेकडीची. खेकड सुद्धा आली आणि ह्याच्यामध्ये आहे ना मासे सुद्धा भरपूर आलेले आहेत, ते पण एकदम वेगवेगळे मासे आल्यात. आणि तुम्हाला सुद्धा दाखवतोच आता इतके मासे आल्यात ना ह्याच्यामध्ये. खेकड सुद्धा टाकू का ह्याच्यातच?
हा.
ह्याच्यातच ठेवू आपण तोपर्यंत. तर इतके मासे आलेत ना बघू शकता, एक नंबर डायरेक्ट. अलीकडे आलो नदीच्या, नदी पार करून आलोय, पण मासे बघू शकता कसे आलेत मासे, एकच नंबर डायरेक्ट. ते पण मोठे मोठे साईजचे आलेत मासे आणि सगळे मिक्स. खेकड बघा त्याच्यातच कशी बसली, एकदम भारी मासे आलेत आता.
वरंडा थोडा पिचू मोडला लागत ना.
होय, पिचू मोडीच एक साईडला ठेवते.
नाग्या टाकू मग.
वर धर. त्यावर मोड.
दुसऱ्या झोळणामध्ये इतके मासे आलेत ना एकदम मोठ्या मोठ्या साईजचे.
थांब हे घ्या ना असं धर.
आणि खेकड तर डायरेक्ट मोडून घेतली, कारण की खेकड मोडायची जुनी स्टाईल आहे. पहिले जायचे ना झोळायला तर असेच खेकडे मोडून आणायचे, जितके भेटायचे ना तितके एका साईडला पाठीमध्ये मोडून आणायचे खेकड. तर तसेच घेतले एक मोडूनच, कारण तर पळणार पण नाही. आणि कालवणाला झोळीन अजून जर दोन एक भेटले ना तर मजा येईल. बघू मासे आपल्याला मेन सापडायला पाहिजे. आणि दुसऱ्या झोळाला इतके मासे सापडलेत ना एकदम मोठे मोठे मासे. तर आता इथून आपण शेजवळ जाऊ झोळत आणि बघू किती मासे आपल्याला भेटतील शेवटपर्यंत.
कडला कोण कर पदर मांड.
तर मेन मग आहे ना फक्त पहिलं झोळण लावायच्या टायमाला काय आहे, पहिला जो खालचा पदर असतोय ना तो एकदम सुरावर लावून घ्यायचा आहे, मग नीट वाणी. तो जर नीट लावला ना मग मासे काय जात नाही अजिबातच.
इथे फोड फोडा.
जर तो बरोबर नाही ना लावला तर मासे खालनं जातात ते झोळणाच्या खालनं. चला तर आता काय जास्त मासे नाही सापडले, थोडे सापडलेत पण बरं झालं तेवढं तरी भेटलंच मग, फेल तर नाही अजिबातच. तसेच आपले मग वाढणारे मासे थोडे थोडे भेटले ना, आणि ते पण ना एकदम मस्त मासे भेटतात.
पुढं उठतो ना. याला धरे पदर.
तर इथं सुद्धा थोडे मासे आणि एक खेकडा आले बघा परत एकदा.
मोठे.
तर आता आहे ना या साईडचं झालंय झोळून, आता पलीकडच्या साईडला थोडं 2-3 झोळणं झोळणार आहे. इकडं मासे भेटल्यात बऱ्यापैकी बरे. आणि अजून बघू आता थोडं पलीकडच्या साईडला जाऊन बघू. मस्त सापडलं तसे मासे आणि 2-3 खेकडी सुद्धा.
पडायला कोंडा पडायला.
तर इथं इतका अवघड जागा आहे ना, सगळे काटे आहेत आणि याच्यावर ना झोळण लावायला जमतच नाही. ह्याच्यामध्ये ना भरपूर मासे असणार आहे, पण ना झोळण दोन्ही साईडने असं कमी पडलं. दोन्ही साईडला म्हणजे ना कडा मेन माही कोंडवायच्या असतात, ते कडा कोंडवता आलेच नाही अजिबातच. आणि ह्याच्यामध्ये मोठा मासा पण होता वाटतं, मरळ असं वाटतंय, तो पळाला लगेचच, कारण तर काडा ना दोन्ही साईडचा काडा राहिला तशाच, कोंडवायला जमलंच नाही.
काड्याला गुतत
मागे
इकडं सोड, इकडं उन्हा थोडी नाही जाणार. एक यावर धर आणि एक एक अरे धर.
एक मरळ आलेले बारक्या साईडचेच आहे, पण ते हा
पावसात तिने टिसा खाली धरल्यावर दिस ती गोंडाळी थोडा
बघा ते एखाद्या वेळेस जाऊ शकते. बघा उड्या मारायला लागले आता. आणि बारीक बारीक झिंग्या सुद्धा भरपूर आल्या तिथं, तरी सुद्धा आहे ना ते गवत आहे ना कडचं काढताच आलं नाही, तरी सुद्धा बघा मासे भरपूर आल्यात.
धर ना ती मर. ये इकडं उतळेला जाय
तर पाठीमध्ये ठेवून घेऊया, नाहीतर उड्या मारून जाऊ शकते.
गुंडाळत्यात ते.
तर बघा सगळ्यात जास्त मासे इथं आलेत बघा, झिंग्या जास्त आणि एक वांबीचं सुद्धा पिल्लू आलंय बघा. वांबीचा पिल्लू एक तर मरळ ठेवली पाठीमध्ये आपण. बघा इतके मासे आलेत, एक नंबर डायरेक्ट बघा. शेवटचं एकच झोळण आता झोळ इथं आणि मग जाऊ आपण, कारण तर मासे भेटलेत आपल्याला मस्तपैकी. आता एकदम पूर्ण नदीमध्ये झालोय बघा, एकदम अख्खे मोठ्या नदीमध्ये आलो डायरेक्ट झोळायला. आपण पलीकडच्या साईडला जाऊन मागाशी ना एका कडेला झोळलं होतं, पण आता ना डायरेक्ट बघा एकदम मोठ्या नदीच्याच कडेला.
किशी आती चिंदी
आणि या साईडला ना बघा सगळे झाडं आहेत, या झाडांनी ना इतके मासे आहेत ना, पण आपलं काही झोळण मग बारीक पडतंय आणि दोन्ही कडेला काय असं पुरत नाही, असं आरपार मग लागत नाही झोळण आपल्याला, एकदम कडेला लावून धरायला लागते ते झोळण, तेव्हा ते सगळे मासे भेटतात. तर थोडं जर राहिलं ना तरीसुद्धा इतके मासे त्याच्यामधनं जातात निघून.
खालून
ते काड्यानेच मुळ नाही ना हे करताय.
अर्धच नको हे रतन शिधर.
तिकडे नाही बाहेर.
तर खेत की जाईना माणूस. वर तिकडे इकडे कडाला
अरे
टाकता आहे.
काय आता?
काम.
शेवटच्या झोळण्याला मस्त मासे आल्यात एकदम मोठे मोठे साईजचे. लोळी बघा एकदम मोठे साईजची बघा, लोळी सुद्धा आली. आणि बारखानल्या वांबीचं पिल्ल सुद्धा दिसत्यात 2-3. आणि मासे तर आल्यात मग मस्त आल्या शेवटचं झोळाने. थंडी सुद्धा आता लय वाजायला लागले.
5 मिनिटं.
बघा ते वांबी बघा किती आल्या तिथं. वांबी 4 आल्यात ना, 4 बघा एकदम मस्त.
4.
आणि ह्या वांबी आहे ना इतक्याच असतात, बारखानल्याच वांबी आहेत ह्या. मग साईज इतकीच असते त्यांना. आता बघा इतक्याच तुम्हाला दाखवतो, त्यांना अंडे सुद्धा मग असतात ते. बघा पिवळं दिसतंय ना खालची साईड म्हणल्यावर अंडे आहेत त्यांना. आणि बघा वांबीत आणि ह्याच्यामध्ये फरक आहे, इतकंच असतं. ह्याचं तोंड सुद्धा बघा वेगळं असते, साईज इतकीच असते या माशांची. बघा मस्त मासे सापडल्यात. ह्यो तर कानूस आहे, ही लोळी, परत ह्यो कानूस आहे आणि ह्या वांबी. आणि त्या वांबी काय हातात येत नाही, लय सटकतात त्या. चांगलेच मासे सापडले आजच्याला. मग
चला.
नाही भेटायची ते लय खोल जाते, त्याला गज असला असता ना लगेच भेटले असते ते खोदून. निघून तर आलोय पाण्यात ना आता. मासे सुद्धा मस्त भेटल्यात आपल्याला, चांगलेच भेटल्यात वेगवेगळे, तुम्हाला दाखवतोच. तर इतकी थंडी वाजते ना आता, कपडे पहिले चेंज करून घेतोय आम्ही आणि मग तुम्हाला मासे दाखवतो किती आपल्याला सापडलेत ते. मासे सापडलेत बघा एकदम भारीतले मासे, मरळ आहेत आणि या साईडला सफेद मासे आहेत आणि वांबी सुद्धा आहे त्याच्यामध्ये आणि या साईडला झिंग्या. तर बघा इतके मासे सापडलेत वेगवेगळे ते पण. आणि इथं 3 खेकडी सुद्धा. तर खेकडीचं तर कालवण बनवायचं आहे, पण हे मासे मार्केटला घ्यायच्यात आपल्याला आजच्याला विकायला डायरेक्टच. बघा मस्त वेगवेगळे मासे. लोळी एकच सापडली, पण लोळी बघा एकदम मोठ्या साईजची आहे लोळी सुद्धा.
राहू दे.
आणि एक तर मरळ होती एकदम मोठ्या साईजची सुद्धा होती मग झोळण्यामध्ये, पण काय ते भेटले ना आपल्याला, गेले निघून. बघा हे वांबी बघा,
त्याला दोन
ह्याला अंडे असणार आहे बघा, ही पिवळी साईट आहे म्हणल्यावर अंडे असतील ना ह्याला. आणि हे इथं कानुशे आहेत, कानुशे मरळ आणि हे वांबे, हे दुसरे मासे आहेत मरळी आणि शेम, पण ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक असतोय.
झिंग्या पण चांगल्या सापडल्या ना.
भरपूर मग वेगवेगळे मासे सापडलेत मस्तपैकी. तर भरपूर मासे सापडले, मेहनत केली पण मासे सुद्धा तसे भेटलेत आपल्याला. आणि पहिले त्या साईडला झोळ आपण पलीकडे जाऊन तर तिकडं सुद्धा भेटले थोडे मासे. आणि ह्या साईडला मस्त त्याच्यापेक्षा जास्त मासे या साईडला सापडले आणि वांबी सापडल्या आणि मरळी पण सगळे मासे सापडलेत. तर आता निघालो आम्ही मार्केटला, ह्या साईडने डायरेक्ट मार्केटला जाणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.